Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचं देशातल्या शेतकऱ्याच्या वतीनं आणि राज्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं मी अभिनंदन करतो. खाद्यतेलाच्या आयातीवरती वीस टक्के आयात शुल्क आकारण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला. त्याचा थेट फायदा तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना निश्चितपणानं होईल. त्याचबरोबर रिफाईंड तेल जे आहे, सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल, पामतेल असेल, याच्यावरती पूर्वी साडेबारा टक्के आयात शुल्क होतं, आता ते साडेबत्तीस टक्के करण्यात आलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणानं सोयाबीनला बाजारामध्ये चांगला भाव मिळेल, कपाशीला बाजारामध्ये चांगला भाव मिळेल आणि कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्क्यावरून वीस टक्के इतकं करण्यात आलेलं आहे आणि एम ए पी ही पूर्णपणे कांद्यावरील हटवण्यात आलेली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा मोठा दिलासा यातून मिळेल. त्याचबरोबर बासमती तांदळाच्या निर्यातीवरील एम ए पी सुद्धा हटवण्यात आलेली आहे. एकंदरीत धान उत्पादक शेतकऱ्याला राज्यातल्या याचा मोठा फायदा होईल आणि निश्चितपणानं हे सरकार शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे, यातून आता स्पष्ट झालेलं आहे. परत एकदा मी या निर्णयाबद्दल धन्यवाद देतो.